मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार आणि विनोद कुमार माने माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, जग फार झपाट्यानं बदलत चाललेलं आहे आणि विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं माणसानं आज मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती केलेली आहे. आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर नवनवीन तंत्रज्ञान विकसित झाल्याने काय झालेलं आहे तर माणसाच्या पुढे नवनवीन पर्याय उपलब्ध झालेले आहेत आणि घंटो का काम मिनटो में, ऐकलं का? घंटो का काम मिनटो में म्हणजे ज्या कामाला एक तास लागायचं तो काम तुमचा आता एका मिनिटामध्ये, अर्ध्या मिनिटामध्ये पूर्ण होतो आहे. म्हणजे एवढं झपाट्यानं आज बदल जो आहे तो होत चाललेला आहे. कशामुळे? तर नवनवीन तंत्रज्ञानाच्या विकसित प्रणालीमुळे. आणि म्हणूनच ओल्ड is gold ही म्हण आता कालबाह्य झाली का, जुने ते सोने ही म्हण आता कालबाह्य झाली का असं वाटू लागलेलं आहे. आणि आता नवे ते हवे, नवे ते हवे असलेलं ज्ञान आता आपण वृद्धिंगत करायला पाहिजे. तर मित्रांनो, एकंदरीत जर आपण पाहिलं तर आज ए I, A I म्हणजेच काय तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स. तर आर्टिफि आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ज्याला आपण म्हणतो कृत्रिम बुद्धिमत्ता, म्हणजे संगणक प्रणाली जी आहे तर त्या संगणक प्रणालीला मानवी बुद्धिमत्तेची नक्कल करण्याची क्षमता देणे, त्याला ए आय असं म्हणतो आपण. तर मित्रांनो, आज आपण ए आयच्या मदतीनं three D cartoon animation video कसं तयार करायचं हे आज आपण शिकून घेणार आहोत. माझ्या सगळ्या शिक्षक बंधू भगिनींना आज three D cartoon video A आयच्या मदतीनं अगदी फ्रीमध्ये कशा पद्धतीनं आपण तयार करणार आहोत याचं तंत्र आज आपण शिकून घेणार आहोत. मित्रांनो, हे शिकण्यापूर्वी जर आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि सदर व्हिडिओ अत्यंत महत्वपूर्ण आहे, अजिबात स्किप करू नका आणि स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे. चला तर मग आपण या ठिकाणी हा व्हिडिओ कसं तयार करायचं हे आज आपण शिकून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही शिक्षक असाल आणि तुम्हाला शैक्षणिक व्हिडिओ आणि तयार करायचे असतील तर शैक्षणिक थ्री डी कार्टून व्हिडिओच्या म्हणजे सहाय्यानं तुम्हाला विद्यार्थ्यांना शिकवायचं असेल की किंवा मग तुम्हाला एखादी कथा तयार करायची असेल, एखादं कथानक तयार करायचं असेल, एखादं स्क्रिप्ट तयार करायचं असेल, एखादा पाठाचा व्हिडिओ तयार करायचा असेल, एखाद्या कवितेचा व्हिडिओ तयार करायचा असेल, तर सगळे व्हिडिओ या ठिकाणी आपण तयार करू शकतो. कशाच्या माध्यमातून? तर ए आयच्या माध्यमातून आपण ते तयार करू शकतो. ठीक आहे, तर हे पहिल्यांदा आपल्याला लक्षात घ्यायचं आहे आणि आज मी तुम्हाला सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी सांगणार आहे. मित्रांनो, मी जे व्हिडिओ तयार केलं माझ्या शाळेच्या प्रवेशाच्या जाहिरातीसाठी ए आयच्या माध्यमातून जे three D cartoon animation video मी जे तयार केला आहे ते पहिल्यांदा व्हिडिओ बघा, अगदी तशाच पद्धतीचा किंवा आणखी त्यापेक्षाही सुंदर अप्रतिम असा व्हिडिओ आपल्याला तयार करता येऊ शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हालाही तयार करता येईल, त्यासाठी पहिल्यांदा हा व्हिडिओ नक्की बघा आणि अशाच प्रकारचा शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला तयार करता येईल. चला तर मग बघूया हा व्हिडिओ.
अहो शांती, झालं का कवा बजार? नाय व, होबाले आहे.
झालं का हो तुझ्या नातनीचं ॲडमिशन? हो, झालं. जी ई एस पांढराबोडी शाळेत.
या वर्षी इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी scholarship, N M M S व नवोदय परीक्षेची तयारी करण्यात येणार आहे, म्हणे प्राचार्य अजय रहांगडाले सर. हो, आणि शाळेत वर्षभर सहशालेय उपक्रम तसेच सर्व विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नवनवीन उपक्रमही राबवले जातात.
अगे माधुरी, तुझ्या पोरीचा कोणत्या शाळेत ॲडमिशन केलीस तर?
दिव्या बाई पाय, आमचे घरचे सगळे पोरा तेथेच शिकले हो, तर मानसीचं ॲडमिशन तिथेच केला.
अहो सांगू का, चांगली शाळा आहे ते. आमचे गिवारीचे सर्व मुलं तेथेच शिकतात.
हो ना, यावर्षी नवनवीन उपक्रम, दप्तरमुक्त शाळा, गॅदरिंग, सर्व प्रोग्राम होते तेथे.
हो ना, छान आहे ती शाळा. चल बाई, माझा बजार करून होवला आहे.
मालती पांढराबोडीमध्ये सर्व वेल क्वालिफाईड आणि सर्व विषयांचे एक्सपर्ट शिक्षक आहेत तिथे.
हो बरोबर, माने गुरुजी पण तिथेच आहेत. यावर्षी संजय गजभिये सरांना पीएच डी मिळाली.
चला तर मग, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी आणि सर्वांगीण विकासासाठी एकमेव शाळा म्हणजे जी ई एस हायस्कूल व कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, पांढराबोडी. या शाळेत आपल्या मुलांना शिकवूया.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि अशाच प्रकारचा व्हिडिओ तुम्हाला देखील तयार करता येईल. तर मित्रांनो, असाच व्हिडिओ आपण आता तयार करायला शिकणार आहोत आणि हा व्हिडिओ तयार करण्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीची आवश्यकता पडणार आहे ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर मग तुमच्या नोटबुकमध्ये तुम्ही लिहून घ्या. यामध्ये पहिली गोष्ट ही लिहायची आहे की तुम्हाला समजा कोणत्याही गोष्टीवर, एखाद्या कथावर किंवा एखाद्या कुठल्याही बाबीवर जर एखादी अ, एखादा व्हिडिओ तुम्हाला तयार करायचा असेल, three D cartoon animation video A I च्या माध्यमातून जर तुम्हाला तयार करायचं असेल तर त्यासाठी त्या व्हिडिओची स्क्रिप्ट जी कथा आहे तर ती स्क्रिप्ट, स्टोरी, कथा आपल्याला पहिल्यांदा तयार करा करून घ्यायची आहे की त्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय काय करायचं आहे, कशा कशा पद्धतीनं आपल्याला पात्र रंगवायचे आहेत, काय काय सांगायचं आहे, हे सगळं आपल्याला अ, जे अ, आहे तर ते आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट ही की त्या कथेमध्ये, त्या स्टोरीमध्ये किंवा त्या स्क्रिप्टमध्ये संवाद साधणारे, बोलणारे किती व्यक्ती आहेत हे देखील त्या ठिकाणी तुम्हाला ठरवणं अत्यंत आवश्यक आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला समजा तुमच्या शाळेच्या प्रवेशासाठी जर जाहिरातपर व्हिडिओ तयार करायचं असेल तर त्यासाठी तुमची शाळा ही कोणत्या भागातली आहे, ग्रामीण भागातील आहे की शहरी भागातील आहे की आदिवासी बहु विहील भागातील आहे, तर हे ठरवणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यानुसार ते आपण त्याचं जे स्क्रिप्ट आहे तर ते आपण तयार करू शकू. त्यानंतर अजून शाळेविषयीची जाहिरात जर तुम्हाला तयार करायची असेल तर तुमच्या शाळेमध्ये असणाऱ्या कोणकोणत्या सोयी सवलती आहेत, सुविधा आहेत, भौतिक सुविधा आहेत, त्या सगळ्यांची माहिती त्यामध्ये नमूद आपल्याला करता आली पाहिजे. तुमच्या शाळेमध्ये कोणकोणते उपक्रम राबवले जातात ते देखील या ठिकाणी आपल्याला सांगता आलं पाहिजे. काय काय करता येईल ते सगळं पहिल्यांदा तुम्ही त्या स्क्रिप्टमध्ये तयार करून घ्या. आणि या स्क्रिप्टवर आधारित पहिल्यांदा आपल्याला काय करायचं असते तर प्रॉम्प्ट तयार करायचं असते. आता प्रॉम्प्ट म्हणजे काय, तर प्रॉम्प्ट म्हणजे मित्रांनो समजा तुम्हाला ए आय ला ए आय ला दिलेला आदेश. प्रॉम्प्ट म्हणजे काय, तर तुम्ही ए आय ला, आर्टिफिशियल इंटेलिजन्सला हे कर, ते कर, असं कर, तसं कर, अशा पद्धतीचे इमेज जनरेट करून द्या, अशा प्रकारचं व्हिडिओ बॅकग्राऊंड तयार करून द्या, अशा प्रकारचा व्हिडिओ तयार करून द्या, अशा प्रकारचा दिला जाणारा आदेश, त्याला आपण प्रॉम्प्ट असं म्हणतो. तर म्हणजे तुम्ही ए आय ला काहीतरी करायला सांगण्यासाठी दिलेली काय असते ती सूचना असते. समजा एखादी इमेज तुम्हाला जनरेट करायची असेल तर तुम्ही ए आय ला सूर्य मावळतानाचा सुंदर किनारा अशी सूचना दिली तर तो काय असेल, तुम्ही ए आय ला दिलेला प्रॉम्प्ट असेल. तर व्हिडिओ बनवण्यासाठी अशा प्रकारचा प्रॉम्प्ट आपल्याला चॅट जीपीटी किंवा गुगल जेमिनीच्या माध्यमातून आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी आपण chat G P T, Google A I Studio आणि गुगल जेमिनीचा वापर करून सुंदर आपण three D cartoon A I A I ला सांगून आपण अशा प्रकारचा छान व्हिडिओ तयार करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओ तयार करण्याच्या प्रोसेसला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आता आपण A I cartoon video three D animation A आयच्या मदतीनं आपण कसे तयार करतात हे आपण पहिल्यांदा शिकून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपल्याला गुगल क्रोम ओपन करायचं आहे. ठीक आहे, मोबाईलमध्ये असेल तर तिथं तुम्ही क्रोम ब्राउझर मधून या ठिकाणी ओपन करा आणि डेस्कटॉप साईट ऑन करायची. आता पहिल्यांदा आपण या ठिकाणी सर्च करूया. तर काय सर्च करूया, तर पहिल्यांदा आपण टाईप करूया Google A I Studio. ठीक आहे, हे आलं आहे इथं Google A I Studio. तर Google A I स्टुडिओचं इंटरफेस अशा पद्धतीनं आपल्याला दिसतंय. या ठिकाणी Google A I स्टुडिओला आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस जे आहे तर ते या ठिकाणी आपल्याला दिसेल. ठीक आहे, तर मित्रांनो मोबाईलवर देखील तुम्हाला करता येईल. मोबाईलवर डेस्कटॉप साईट ऑन करायचं आणि हे बघा या ठिकाणी हे चाट, स्ट्रीम, जनरेट मीडिया. तर जनरेट मीडिया म्हणजे या ठिकाणी आपल्याला हा एस एम एस च्या सिम्बॉल सारखा या ठिकाणी हा सिम्बॉल दिसतो. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा क्लिक करायचं आहे. आता इथं क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी बघा बरेचसे पर्याय या ठिकाणी भेटतात तुम्हाला. एक जेमिनी, स्पीच जनरेशन आणि इमेजेन आणि व्हीईओ. तर या ठिकाणी आपल्याला जेमिनी स्पीच जनरेशन आणि व्हीईओ म्हणजे या ठिकाणी व्हिडिओ जे आहे ते तयार करण्यासाठी आणि इथं आपल्याला ऑडिओ जनरेट करण्यासाठी हे दोन पर्याय या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. तर इथं आपल्याला पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, तर हे व्हिडिओ तयार पहिल्यांदा आपण या ठिकाणी व्हिडिओ तयार करून घेणार आहोत. तर व्हिडिओ तयार करून घेत असताना आपण या ठिकाणी व्हिडिओला क्लिक केलेला आहे. एक गोष्ट अजून करायची आहे की या ठिकाणी आपल्याला Gemini ओपन करायचं आहे Google Gemini आणि Google Gemini किंवा मग चॅट जीपीटी. आता या ठिकाणी आपल्याला एक प्रॉम्प्ट म्हणजे लिहायचं आहे की आपण ग्रामीण भागातील म्हणजे कशा पद्धतीचा आपण व्हिडिओ जे आहे तर ते व्हिडिओ आपण कशा पद्धतीने आपण तयार करणार आहोत, ते सगळं स्क्रिप्ट जे आहे तर ते स्क्रिप्ट आपण जे तयार केलेली आहे तर ते स्क्रिप्ट या ठिकाणी आपल्याला म्हणजे काय करायचं आहे तर लिहायचे आहे. तर या ठिकाणी मी लिहून घेतलेली होती, तिला या ठिकाणी मी पेस्ट करत आहे. तर बघा या ठिकाणी मी व्हिडिओ तयार करत असताना या ठिकाणी लिहिलेलं आहे की three D cartoon animation video पाहिजे, ज्यामध्ये एक स्त्री एका पुरुषाशी संवाद साधते आहे, फक्त स्त्री बोलत आहे व पुरुष फक्त ऐकत आहे, आजूबाजूला ऊसाचे शेत आहे, रस्त्यावरून बाईक, बस, मोटारी व माणसे येणे जाणे करीत आहे, स्त्रीने लाल लुगडं परिधान केलेलं आहे व पुरुषाने डोक्यावर पांढरी टोपी घातलेली आहे, पांढरा धोतर व सदरा परिधान केलेला आहे. यावर आधारित व्हिडिओ तयार करण्यासाठी इंग्रजीमध्ये मला प्रॉम्प्ट तयार करून द्या. आणि मी या ठिकाणी क्लिक केला तर क्लिक केल्याच्या नंतर Gemini काय करत आहे तर या ठिकाणी मला एक प्रॉम्प्ट जो आहे तर तो प्रॉम्प्ट यांनी दिलेला आहे. तर यापैकी कुठलाही एक प्रॉम्प्ट जो आहे तर या ठिकाणी हा जो प्रॉम्प्ट आहे तर या प्रॉम्प्टला मी काय करणार आहे, कॉपी करणार आहे. तर याला कॉपी केलं, Google A I Studio आपण जाऊ. इथं गेल्याच्या नंतर आपल्याला हे अशा प्रकारे हे दिसतं. तर या ठिकाणी आपल्याला जनरेशन मीडिया यावर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी हा जो चौथ्या नंबरचा पर्याय आहे, पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा व्हीईओ, तर याला या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचे आहे आणि इथं डिस्क्राईब your video, तर इथं आपल्याला तो जो प्रॉम्प्ट आपल्याला Geminiने तयार करून दिलेला आहे तर तो या ठिकाणी मी पेस्ट करतो आहे. तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारे पेस्ट करायचं आणि मग याला रन प्रॉम्प्ट असं म्हणायचं. तर या ठिकाणी हे बघा, हे आता रन होत आहे, म्हणजे या ठिकाणी जे व्हिडिओ आहे तर ते व्हिडिओ या ठिकाणी तयार होणार.
या ठिकाणी
मित्रांनो आपल्याला हे व्हिडिओ त्यांनी तयार करून दिलेला आहे. आपण जशा पद्धतीने प्रॉम्प्ट दिलेला आहे की ऊसाचे शेत आहे, आजूबाजूला रस्ता आहे आणि एक स्त्री एका पुरुषाशी बोलत आहे आणि पुरुष ऐकत आहे, अशा प्रकारचं या ठिकाणी आपण दिलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की स्त्री बोलल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे तर पुरुषाला बोलायला लावायचं.
हा
जो मी पहिल्यांदा तयार केलेला होता याला मी डाउनलोड करत आहे, तो डाउनलोड झालेला आहे. आता मी परत या ठिकाणी दुसऱ्यांदा या ठिकाणी ही जे प्रॉम्प्ट आहे तर ही प्रॉम्प्ट टाईप करत आहे. मी हळू घेतो आहे, व्हिडिओ थोडस लांब होईल, काही हरकत नाही, पण तुम्हाला ते करता आलं पाहिजे. आता परत मी या ठिकाणी याला कंट्रोल सी म्हटलं, कंट्रोल व्ही म्हटलं की हा इथे आलेला आहे मेसेज. आता परत व्हिडिओमध्ये स्त्री बोलत आहे, पुरुष ऐकत आहे.
पहिल्या व्हिडिओ या ठिकाणी
आता इथं या व्हिडिओमध्ये पुरुष बोलणार आहे आणि स्त्री ऐकणार आहे. तर अशा प्रकारे दोघांच्या संभाषणाचा एक व्हिडिओ जो आहे तर तो व्हिडिओ या ठिकाणी आपण तयार करू शकतो. म्हणजे शालेय प्रवेशाचा व्हिडिओ असेल किंवा कुठलाही व्हिडिओ असेल तर दोघ दोघ जणांचं संभाषण जे आहे तर ते या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपण करून घेऊ शकतो. तर या ठिकाणी अशा प्रकारचं ते व्हिडिओ जे आहे व्हिडिओ क्रिएट व्हायला थोडस वेळ लागतो. तर या ठिकाणी हे आता आपण जसं प्रॉम्प्ट दिलेलं आहे अगदी तशा पद्धती तुम्ही कुठल्याही प्रकारचं प्रॉम्प्ट देऊ शकता. तुम्हाला जशा पद्धतीचे व्हिडिओ बघायचा आहे पाहिजे आहे अगदी तशा पद्धतीनं तो व्हिडिओ जो आहे तो पहिल्यांदा आपल्याला तयार करायचा आहे. आता बघा, स्त्री तीच आहे, पुरुषही तीच आहे, तोच आहे. आता या ठिकाणी काय करत आहे स्त्री, बघा फक्त ऐकत आहे आणि पुरुष बोलत आहे. बाजूला रस्ता आहे, उसाचं शेत आहे आणि गाड्या वगैरे सगळ्या ज्या आहेत ना त्या जात आहेत. तर या ठिकाणी हा देखील व्हिडिओ या ठिकाणी मी डाउनलोड केलेला आहे. बघा मित्रांनो, पहिल्या यामध्ये एक स्त्री जी आहे तर ती या ठिकाणी पुरुषाशी बोलत आहे. ठीक आहे, तर बघा इथं फक्त काय करत आहे तर पुरुष बोलत आहे आणि स्त्री ऐकत आहे. उसाचं शेत आहे आणि आजूबाजूला गाड्या सुरू आहेत. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण पहिल्यांदा Google A I Studioच्या माध्यमातून आपण जे व्हिडिओ आहे तर हे व्हिडिओ जे आहे मित्रांनो तर हे आपण काय केलं आहे तयार करून घेतलेला आहे.
तर
मित्रांनो, आपण या ठिकाणी टाईप करूया Google A I Studio.
ओके.
आपण या ठिकाणी Google A I Studio असं टाईप केलं, त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचं इंटरफेस जो आहे तो दिसतो आहे. परत आपण या ठिकाणी Google A I Studioला क्लिक करूया. या ठिकाणी आपण <clears throat> Google A I Studioला क्लिक केलेला आहे आणि इथं आपल्याला अशा प्रकारचा परत एक इंटरफेस जो आहे तो आपल्याला दिसतो आहे. इथं चार्ट लिहिलेला आहे, स्टेम लिहिलेला आहे, स्टेम लिहिलेला आहे, जनरेट मीडिया लिहिलेला आहे, बिल्ड लिहिलेला आहे, स्टील लिहिलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला हा एस एम एस सारखा दिसणारा जनरेट मीडिया जो आहे याला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी मी पहिल्यांदा याला क्लिक केलेला आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी अशा प्रकारचे परत आपल्याला अनेक पर्याय जे आहेत ते दिसतात. या ठिकाणी Imagen, Lyra real time, V E O, Gemini speech generation आणि जेमिनी इमेज जनरेशन. तर मित्रांनो, या ठिकाणी मी क्लिक करणार आहे. पहिल्यांदा मला आता जो आपण व्हिडिओ तयार करणार आहोत त्यासाठी आपल्याला ऑडिओ तयार करायचा आहे आणि त्याच्यामुळे मी जेमिनी स्पीच जनरेशनला काय करणार आहे, क्लिक करणार आहे. मी इथं याला क्लिक केला. क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारचा मला इंटरफेस दिसतो आहे. या ठिकाणी माझ्या व्हिडिओमध्ये बोलणारे हे दोन व्यक्ती आहेत, एक स्त्री आणि एक पुरुष, स्पीकर वन आणि स्पीकर टू. तर पहिल्यांदा स्त्री बोलणार आहे, मग पुरुष बोलणार आहे. आणि अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला हे या ठिकाणी व्हिडिओ जे आहे मल्टी स्पीकर ऑडिओ याला आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे दोन व्यक्ती या ठिकाणी माझ्या व्हिडिओमध्ये संभाषण करणार आहेत आणि तशा प्रकारचा ऑडिओ मला तयार करायचं आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी अशा प्रकारचा इंटरफेस दिसतो आपल्याला. आता हा जो स्पीकर वन आहे या ठिकाणी जे काही लिहिलेलं आहे ते पहिल्यांदा मी काय करतो, खोडून घेतो आहे. आणि या ठिकाणी मी जे संभाषण तयार केलं ते संभाषण या ठिकाणी मी लिहितो आहे. मी या ठिकाणी जे मला आवश्यक आहे तर ते या ठिकाणी मी संभाषण मी ठेवणार आहे. माझ्या स्क्रिप्टमध्ये जे काही या ठिकाणी मी बोलवून घेणार आहे तर या ठिकाणी ते स्त्री काय काय बोलणार आहे ते या ठिकाणी तेवढंच भाग आता मी या ठिकाणी पूर्ण क्रियेमध्ये केलेला आहे. त्याच्यामुळे तर मी पहिल्यांदा लिहून घेतलेलं आहे की अजी मंगेशचे बाबा, तुम्ही मंगेशचे ऍडमिशन कुठं केलं. त्यानंतर स्पीकर दुसरा म्हणजे आता पुरुष बोलणार आहे, मग पुरुष काय बोलणार आहे ते देखील मी या ठिकाणी कॉपी करतो आहे. तुम्ही या ठिकाणी डायरेक्ट टाईप करू शकता, मोबाईल मधून तुम्हाला करता येईल आणि तुम्हाला लॅपटॉप मधून तुमच्या संगणकावर देखील हे सगळं करता येईल तुम्हाला छान पद्धतीनं. आता मी जे केलेलं आहे, आता बघा या ठिकाणी ऍडमिन झालेला आहे, ऍडमिशनच्या जागी ऍडमिशन झालेला आहे, तर याला मला ऍडमिशन करायचं आहे. हा, तर एस एच ए श ऍडमिशन.
S H A. हा, तर बघा या ठिकाणी मी स्पीकर वनला या ठिकाणी लिहिलेलं आहे, अजी मंगेशचे बाबा तुम्ही मंगेशचे ऍडमिशन कुठे केले? आणि दुसरा स्पीकर या ठिकाणी बोलणार आहे, मी मंगेशचे ऍडमिशन जीएस हायस्कूल पांढराबोडी येथे केलेलं आहे. या ठिकाणी स्पीकर वन, या ठिकाणी स्त्री पण बोलू शकता तुम्ही आणि पुरुषाला पण. या ठिकाणी बरेच पर्याय दिलेले आहेत तुम्हाला. या ठिकाणी हा झेपर आहे, पूक आहे, चरण आहे, कोरे आहे, तर हे सगळे या ठिकाणी वेगवेगळे पात्र आहेत दिलेले तुम्हाला. स्पीकर टू मध्ये तुम्ही कोणाला बोलून घेणार आहात, तर या ठिकाणी स्त्री बोलणार आहे की पुरुष बोलणार आहे ते तुम्ही या ठिकाणी ठरवू शकता आणि तशा प्रकारचं संभाषणपर व्हिडिओ ऑडिओ जो आहे तो या ठिकाणी तयार करता. आता हे या ठिकाणी आपण क्लिक केलं तर क्लिक केल्याच्या नंतर याला रन करायचं. आता आपला ऑडिओ जो आहे हा ऑडिओ काही सेकंदामध्ये रन करणार आहे. बघा आपला ऑडिओ तयार झाला आणि ऑडिओ बघा आता
मी मंगेशचे admission G E S high school Pandharabodi येथे केले आहे.
परत एकदा ऐकवतो तुम्हाला. बघा
आजी मंगेशचे बाबा, तुम्ही मंगेशचे ऍडमिशन कुठे केले?
मी मंगेशचे admission G E S high school Pandharabodi येथे केले आहे.
बघा अजी मंगेशचे बाबा तुम्ही मंगेशचे ऍडमिशन कुठे केले आहे हे स्त्री म्हणते आहे आणि मी मंगेशचे admission G S high school Pandharabodi येथे केलेलं आहे असं पुरुष म्हणतो आहे. तर या ठिकाणी परत मी हे तुम्हाला व्हिडिओ ऐकवतो.
आजी मंगेशचे बाबा, तुम्ही मंगेशचे ऍडमिशन कुठे केले?
मी मंगेशचे admission G E S high school Pandharabodi येथे केले आहे.
बरोबर. आता याला आपल्याला हे जे ऑडिओ या ठिकाणी तयार झालं तर या ऑडिओला आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला डाउनलोड करायचं आहे. तर डाउनलोड करण्यासाठी हे तीन टिंब आपल्याला दिलेलं आहे. त्या तीन टिंबावरती आपल्याला क्लिक करायचं. या ठिकाणी डाउनलोड असं लिहिलेलं आहे आणि इथं आपल्याला हे डाउनलोड करता येतं. आता हे बघा या ठिकाणी हे माझ्या लॅपटॉपवरती काय झालेलं आहे, डाउनलोड झालेलं आहे. ओके, अशाच प्रकारचं दुसरं संभाषण या ठिकाणी ऍड डायलॉग मध्ये तुम्ही जर केलं समजा किंवा कंटिन्यू केलं किंवा याला मिटवून केलं तरी तुम्हाला ते करता येऊ शकतं. आता या ठिकाणी ऍड डायलॉग मध्ये मी जातोय बघा आणि परत त्यांचं कंटिन्यू संभाषण जे आहे तर ते या ठिकाणी करतो आहे. तर स्पीकर वन, तर स्पीकर वन मध्ये परत मी जे काही लिहिलेलं आहे ते या ठिकाणी काय करतो आहे मी, तर मी कॉपी करतो आहे. ठीक आहे, तर एकदा बघून घ्या कशा पद्धतीने या ठिकाणी मी हे सगळं करत आहे. आता मी याला कॉपी केलं ना, लांब हा मेसेज असल्यामुळे या ठिकाणी मला क्रॉप करायचा आहे. परत स्पीकर वन काय बोलणार आहे ते, त्याच्यानंतर परत ॲड डायलॉग केला मी, स्पीकर टू या ठिकाणी बोलणार आहे. इथं परत मी माझा मेसेज कॉपी करतो आहे आणि आता कंटिन्यू मध्ये बघा हा सगळा ऑडिओ जो आहे तर हा तयार होणार आहे. परत एकदा मी याला कॉपी करतो आहे, हा व्यवस्थित झालेला नाही आहे, थोडा लांब असल्यामुळे मी परत याला क्रॉप करतो आहे. तर बघा या ठिकाणी <clears throat> अशा प्रकारे परत मी ही जी डायलॉग आहे ही पुन्हा या ठिकाणी तुम्हाला मी रन करून दाखवणार आहे. परत तिला आपण क्रिएट करणार आहोत. परत आपण याला क्रिएट <clears throat> बटनवर आपण क्लिक करायचं. या ठिकाणी त्याला जनरेट व्हायला काही वेळ लागतो. बघा आता या ठिकाणी ऐका,
Admission G E S high school Pandharabodi येथे केले आहे.
हो, मी पण मोहितचे ऍडमिशन तिथेच केले आहे.
यावर्षी तिथे सहशालेय उपक्रमाशिवाय नवोदय स्कॉलरशिप आणि एन एम एम एस या परीक्षेची तयारी केली जाणार आहे.
तर बघा या ठिकाणी परत एकदा तुम्हाला ऐकवतो.
आजी मंगेशचे बाबा, तुम्ही मंगेशचे ऍडमिशन कुठे केले?
मी मंगेशचे admission G E S high school Pandharabodi येथे केले आहे.
हो, मी पण मोहितचे ऍडमिशन तिथेच केले आहे.
यावर्षी तिथे सहशालेय उपक्रमाशिवाय नवोदय स्कॉलरशिप आणि एन एम एम एस या परीक्षेची तयारी केली जाणार आहे.
तर मित्रांनो एवढं हे ऑडिओ जे आहे तुम्हाला जेवढं व्हिडिओ तयार करायचं असेल ना तेवढं व्हिडिओ तुम्हाला आठ आठ सेकंदाच्या तयार करावे लागतील. अशा प्रकारचं स्क्रिप्ट लिहून तुम्हाला हे जे संभाषण आहे ते क्रिएट कराय करा करायचं आहे आणि अशा प्रकारे तीन टिंबावर या ठिकाणी क्लिक करायचं आणि याला डाउनलोड म्हणायचं. या ठिकाणी आपला ऑडिओ जो आहे तो या ठिकाणी डाउनलोड झालेला आहे. तर इथं बघता तुम्ही. तर मित्रांनो, आता आपलं व्हिडिओ पण म्हणजे झालेलं तयार आहे, ऑडिओ पण तयार झालेला आहे. आत्ता याला आपल्याला जिथं आपण व्हिडिओ पूर्ण तयार करायचा आहे अशा ॲपमध्ये जाऊन आपण ते पूर्ण एडिट करणार आहोत.
या ठिकाणी आपण आता काय करत आहोत, तर हा व्हिडिओ एडिट करत आहोत.
चला तर मग.
तर या ठिकाणी आपण जे सीन आणलेले होते ते सगळे सीन या ठिकाणी आपण म्हणजे एडिट केलेले आहेत. आणि बघा आता हा व्हिडिओ कशा पद्धतीने तयार केलेला आहे.
अजी मंगेशचे बाबा, तुम्ही मंगेशचे ॲडमिशन कुठे केले?
मी मंगेशचे admission G E S high school Pandharabodi येथे केले आहे.
हो, मी पण मोहितचे ॲडमिशन तिथेच केले आहे.
यावर्षी तिथे सहशालेय उपक्रमाशिवाय नवोदय स्कॉलरशिप आणि एन एम एम एस या परीक्षेची तयारी केली जाणार आहे.
अजी मंगेशचे बाबा, तुम्ही मंगेशचे ॲडमिशन कुठे केले?
मी मंगेशचे admission G E S high school Pandharabodi येथे केले आहे.
हो, मी पण मोहितचे ॲडमिशन तिथेच केले आहे.
यावर्षी तिथे सहशालेय उपक्रमाशिवाय नवोदय स्कॉलरशिप आणि एन एम एम एस या परीक्षेची तयारी केली जाणार आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला हे व्हिडिओ जे आहेत ते तयार करता येईल आणि वेगवेगळे कथानक, स्क्रिप्ट आणि वेगवेगळ्या गोष्टीचा व्हिडिओ तुम्हाला तयार करता येऊ शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपला अभिप्राय नक्कीच व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.